नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. या नंबरच्या सातव्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण या संदर्भातले निकष आणि कार्यवाही पद्धती बघितली आपण. यापूर्वीच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जे अवघड क्षेत्रातील शिक्षक आहेत त्यांच्या संदर्भातील काही शंका उपस्थित केल्या होत्या आणि त्याची ग्रामविकास विभागाकडे माहिती मागवली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग 3 म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची निकष आणि बदली प्रक्रिया कशी राबवण्यात येणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या मालिकेतील आपला हा आठवा व्हिडिओ होणार आहे. 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांविषयीची आपण माहिती बघणार आहोत. आता याची प्रस्तावना वगैरे या सर्व गोष्टी आपण यापूर्वीच बघितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, आम्ही त्यांना त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम बदलीस अधिकार प्राप्त म्हणजे बदली अधिकार प्राप्त संवर्ग 3 अवघड क्षेत्रातील शिक्षक याची व्याख्या बघूया. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावायची सेवा 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक. अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या मात्र पूर्वी अवघड क्षेत्रामध्ये मोडणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची सलग सेवा 3 वर्षे झालेली असेल तर त्यांना पुढील बदली वर्षामध्ये बदली अधिकार प्राप्त करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. अशा प्रकारे ही बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3ची व्याख्या इथे आपल्याला देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 1.7.2चा जो मुद्दा आहे हा मुद्दा जरा संदिग्ध आहे, कारण याची संदर्भातले जे मार्गदर्शन आहे ते RDDकडे ऑलरेडी जिल्हा परिषद धुळे यांच्यामार्फत मागवण्यात आलेलं आहे. त्याच्याविषयी अजून मार्गदर्शन अद्याप प्राप्त झालेलं नाही, जे आपण 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आता आपण बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली कोणत्या टप्प्यामध्ये होणार आहे याच्या संदर्भातली कार्यवाही बघणार आहोत. टप्पा क्रमांक 4मध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या होणार आहे. यापूर्वीचा जो टप्पा क्रमांक 3 आहे यामध्ये संवर्ग 2च्या बदल्या होणार आहे. आता याच्यामधली संपूर्ण प्रक्रिया आपण बघूया. टप्पा क्रमांक 3 प्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात यावी व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा अवधी द्यावा. तदनंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या करण्यात येतील. यासाठी ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची 3 वर्षाची बदली करण्यासाठीची निश्चित धरावायची अवघड क्षेत्रातील सलग सेवा पूर्ण झाली असेल अशा शिक्षकांनी बदलीसाठी विवरणपत्र 2 मध्ये अर्ज करणे आवश्यक आहे. आता हे विवरणपत्र 2 जे आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत.
तिसरा मुद्दा आहे, अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना त्यांची एकूण सेवाज्येष्ठता विचारात घेण्याऐवजी ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सलग वास्तव सेवा जास्त झालेली आहे त्यांना प्राधान्य देण्यात यावे. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सेवा ज्येष्ठता एकूण जिल्ह्यातील सेवा विचारात नाही घ्यायची, तर अवघड क्षेत्रातले जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत त्यांची सेवा ज्येष्ठता अवघड क्षेत्रामध्ये सलग सेवा किती झाली याच्यानुसार ठरवली जाणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. चौथा आहे, अवघड क्षेत्रातील वास्तव सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली अनुज्ञेय राहील. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या या टप्पा क्रमांक 4मधील सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागेवर त्यांच्या विनंतीतील प्राधान्यक्रमानुसार केल्या जातील. म्हणजे बदली अधिकार प्राप्त संवर्ग 3चे लोक जे आहेत ते रिक्त जागा आणि बदलीस पात्र शिक्षकांच्या जागा मागू शकतात.
7,
बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी जर बदलीसाठी पसंतीक्रम दिला नाही तर उपलब्ध होणाऱ्या पदांवर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. म्हणजे पसंतीक्रम दिला नाही तरी तुमची बदली होणारच आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा सुद्धा लाभ देण्यात येईल. मित्रांनो, हे होते कार्यवाही कशा पद्धतीने होणार आहे. आणि आता आपण पुढे बघूया विवरणपत्र 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांनी विवरणपत्र कसं भरायचं आहे. तर इथे बघा, अवघड क्षेत्रातील सलग सेवेचा तपशील आपल्याला द्यायचा आहे, कारण याच्यावरच आपली सेवा ज्येष्ठता गृहीत धरली जाणार आहे. जेवढी आपली अवघड क्षेत्रामध्ये सलग सेवा झालेली असेल तेवढी आपली सेवा ज्येष्ठता गृहीत धरली जाईल ह्या टप्प्यासाठी, संवर्ग 3च्या टप्प्यासाठी. तर इथे आपण कोणत्या कोणत्या शाळेत कधीपासून कधीपर्यंत म्हणजे एकूण कालावधी वर्ष महिन्यामध्ये द्यायचा आहे, एकापेक्षा जास्त शाळा असू शकतात. त्यानंतर 30 शाळांचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे आणि शेवटी आपल्याला आपली स्वाक्षरी करून हा फॉर्म, हे विवरणपत्र जे 2 नंबरचं आहे ते आपल्या वरिष्ठ कार्यालयाला जमा करायचं आहे. अशा प्रकारे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली प्रक्रिया चा टप्पा क्रमांक 4मध्ये राबवली जाणार आहे. ही होती आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बदलीस पात्र शिक्षकांच्या संदर्भातली संपूर्ण माहिती बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.